हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत तांदळापासून झटपट होणारा नाश्ता, ते पण अगदी 20 मिनिटांमध्ये. तर अजिबात बनवायला वेळ लागत नाही, झटपट हा नाश्ता तयार होतो. ढोकळ्यासारखाच आहे, खूप स्वादिष्ट लागतो. रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भरपूर पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ मी 5 तास भिजवून घेतले. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 तास तरी कमीत कमी हे तांदूळ भिजवून घ्या किंवा रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकतात, म्हणजे ते चांगले भिजले जातील. आता आपण या तांदूळमधलं सर्व पाणी काढून घेऊयात. तर पाणी इथे मी सर्व हे काढून घेतलेले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ टाकून घेऊयात. तर पाण्याचा कमी वापर करायचा आहे, कारण तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर आपण तांदूळ सर्व टाकून घेतले. तर इथे मी पाव वाटी दही टाकून घेतले, 4 लसूण पाकळ्या टाकूयात, थोडे अद्रकचे तुकडे टाकूया आणि 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर तिखट कमीच वापरा. आता आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊयात. तर लक्षात ठेवायचे, पाणी आपल्याला खूप कमी वापरायचं आहे. आता मिक्सरवरती हे फिरवून घेऊयात. तर हे मी मिक्सरवरती थोडं बारीक करून घेतले. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे रवा टाकून घेऊयात. तर जाड बारीक कोणताही रवा वापरू शकता. तर इथे रवा टाकून परत एकदा हे मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. आता हे सर्व मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हा नाश्ता ज्या भांड्यामध्ये तुम्ही शिजवून घेणार आहे त्याला तेल लावून घ्यायचे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हा नाश्ता शिजवून घेणार आहे. तर याला तेल लावून अगोदरच घ्यायचे. तुम्ही केक टीनमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पसरट ताटामध्ये सुद्धा बनवू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे पाणी आणखीन मी टाकून घेतले आणि ते सुद्धा टाकूया याच्यामध्ये. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकलेले आहे, त्यामुळे याला चवसुद्धा खूप चांगली येते. तर व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी झालेली आहे हे पहा. तर परफेक्ट अशी याची थिकनेस आहे, खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. इनो टाकण्याच्या अगोदर आपल्याला भांड्याला तेल लावून ठेवायचे, म्हणजे पटकन आपल्याला हे स्टीम करता येतो नाश्ता. तर इनो व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण सर्व मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व इथे हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतले. याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेऊयात, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती लाल मिरची पावडर टाका किंवा याच्याऐवजी दुसरे मसाले कोणते टाकले तरीसुद्धा चालेल, म्हणजे काय होतं की टेस्ट खूप छान लागते. आता आपण हे स्टीम करून घेऊयात. तर अगोदरच पाणी गरम करून घ्यायचे. आता कुकरचा डबा या भांड्यामध्ये ठेवून झाकण लावायचे इडली पात्राला.
आणि मोठ्या गॅसवर 5 मिनिट आणि नंतर मीडियम गॅसवरती 10 मिनिट असे 15 मिनिट आपण हा नाश्ता शिजवून घेऊयात. तर 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण याचं झाकण काढूया आणि कुकरचा डब्बा बाहेर काढून घेऊयात. तर तुम्हाला इथे चाकूने मी दाखवते, हे पहा, चाकू व्यवस्थित क्लीन निघालेला आहे आणि आपला नाश्ता परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. तर कोमट आहे. आता याच्या कडा आपण साईडने अशा मोकळ्या करून घ्यायचे आहेत. तर चाकूने सर्व बाजूने गोल गोल करून याला व्यवस्थित मोकळा करून घेऊयात. तर हा ढोकळ्याचाच एक प्रकार आहे, पण आपण बेसनपासून नाही तर तांदळापासून बनवलेला आहे. तर सर्व बाजूने कडा मोकळ्या केल्या की एखाद्या मोठ्या ताटामध्ये कुकरचा डबा असा पलटवून घ्यायचा आणि हाताने वरून टॅप करायचा, म्हणजे व्यवस्थित तो निघला जातो. तर तळाशी थोडासा लागलेला आहे, पण काही हरकत नाही. तर इथे पहा, एकदम स्पॉन्जी असा हा आपला नाश्ता तयार आहे. तर याला आणखीन खमंग बनवण्यासाठी आपण याच्यावरती फोडणी करून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण हे कापून घेऊया. तर तुम्हाला कापताना समजत असेल की किती हा फुगलेला आहे आणि मऊ लुसलुशीतसुद्धा झालेला आहे. मस्त याला जाळी पडली आहे. तर तुम्हाला जसं आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही हा नाश्ता कापून घेऊ शकतात. तर इथे मी त्रिकोणी कापून घेते, तुम्ही बॉक्स टाईपसुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने याला कापून घेऊया आणि नंतर याच्यावरती फोडणी करूया. तर मी इथे एक पळी तेल गरम करून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकूया, थोडासा कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकतात. आता ही गरमागरम फोडणी आपण ह्याच्यावरती टाकून घेऊयात आणि सगळीकडे पसरवून घेऊयात. तर लहान मुलांना जर तुम्हाला हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही असाच प्लेन सॉससोबतसुद्धा देऊ शकतात. तर सर्व फोडणी आपण याच्यावरती पसरवून घेऊया आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. तर इथे पहा, आहे की नाही एकदम यम्मी. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर कसा वाटला तुम्हाला झटपट होणारा हा नाश्ता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या नाश्त्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही, 15 मिनिटांमध्ये परफेक्ट शिजून होतो. अजिबात तुटत नाही किंवा चिकट चिवट होत नाही, एकदम स्पॉन्जी बनतो. तुम्हाला दिसतच आहे किती छान हा फुगला गेलेला आहे. तर याचा एक पीस तुम्हाला मी काढून दाखवते. याला किती चांगली जाळी पडली आहे पहा. हे पहा, मुलांना जर आठवड्यातून एकदा काही वेगळा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही असा हा नाश्ता बनवू शकतात, लगेचच तयार होतो.
तुम्हाला आणखीन एक आयडिया देते. ज्यावेळेस हा तुम्ही नाश्ता शिजवून घेणार त्यावेळेस याला बॉक्स टाईपमध्ये कट करून घ्यायचा आणि डायरेक्ट कढईमध्ये फोडणी द्यायची आणि थोडा वेळ परतवून घ्यायचं, म्हणजे याला आणखीन छान क्रिस्पीपणा येईल आणि हा नाश्ता आणखीनच चविष्ट लागेल. तर असा आपण हा झटपट होणारा नाश्ता बनवून घेतला आहे. तर अशाच रोज रोज घरच्या साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण रोज रेसिपी अपलोड करत असतो आणि या मोठ्या रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, म्हणजे तुम्हाला दोन्ही रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हे तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतात ना, तर चला एक झटपट क्विकली रेसिपी बनवूया नाश्त्यासाठी. ते आणखीन एका झटपट आणि पौष्टिक हेल्दी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता. तर इथे आपल्याला पीठ मळायचं नाही आहे किंवा चपात्या लाटायच्या नाही आहेत, अगदी क्विकली असा हा नाश्ता तयार होतो. तर चला कसा बनवायचा तो पाहूया. एकदम झटपट रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा नाश्ता ना अतिशय मुलायम मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात, मिस्टरांच्या डब्यामध्ये देऊ शकतात, सकाळ संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एक फोडणी करून घ्यायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल, एक पोळी एवढं तेल टाकायचे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगले फुलले की इथे मी कोबी घेतलाय थोडा आणि असा स्लाइसमध्ये कापून घेतलाय. तर छोटा एक कांदा घेतलाय, तो सुद्धा असा उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलाय. तर इथे तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकतात. तर इथे ना मी कांदा, कोबी आणि बीट घेतलेला आहे. तर आणखीन भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. आपल्याला फक्त 2 मिनिटभर या भाज्या परतवून घ्यायच्यात. तर थोडंसं मीठ टाकायचे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेते, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. तुम्हाला आवडत असेल, एकदम स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकू शकतात किंवा थोडीशी चटणीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर 2 मिनिटमध्ये हे चांगले लगेच परतवून होतात, तर जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. 2 मिनिटभर भाजी आपण पटकन ही बनवून घेतली. तर भाजी थंड होते तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये या भाज्या काढून घेतलेत. आता एका बाउलमध्ये आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे.
तर इथे एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये सर्वांसाठी भरपूर असा हा नाश्ता होऊन जातो. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि लागेल तसं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला मीडियम थिकनेसचं भिजवून घ्यायचे. तर खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, आपल्याला याची थिकनेस ना मीडियम ठेवायची. तर हे पहा, मी चांगलं हे पाणी टाकून टाकून अतिशय स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत, तर असं स्मूथ बॅटर आपल्याला हवं आहे. घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी आणखीन टाकू शकतात. आता जे आपण भाज्या परतवून घेतले ते टाकून घेऊयात. तर इथे मी तर बीटसुद्धा मी टाकले. तर थोडं बीट ना असं किसणीवरती किसून घ्यायचे. तर बारकी किसणी असते ना, त्याने सरळ असं किसायचं, म्हणजे अशी लच्छेदार स्लाईसमध्ये हे बीटचा किस तयार होतो. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जर जास्त टाकायची म्हणजे खूप खूप टेस्टी हा नाश्ता बनतो. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर बीट टाकल्यामुळे याला एक छान रंग येतो, त्यामुळे मी इथे हळद टाकलेली नाही आहे. तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही हळद टाकू शकतात आणि आणखीन मसाले याच्यामध्ये ॲड करायचे असेल तरीसुद्धा करू शकतात. तर पाहू शकतात बीटमुळे खूप छान याला पिंक असा रंग आला आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेते, कारण आपण याच्यामध्ये तिखट जास्त वापरलेलं नाही आहे, फक्त थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली भाज्या परतवून घेताना. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतले तर अतिशय मस्त हे मिश्रण तयार झाले. लगेच आपण नाश्ता बनवायला घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर 5 मिनिट हे झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा लगेच क्विकली बनवले तरीसुद्धा चालेल. आता तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल लावून घेऊया तव्याला आणि आता इथे छोटी एक वाटी एवढे मिश्रण घेतले. तव्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊयात आणि चमच्याने किंवा त्याच वाटीने असं पसरवून घ्यायचे. तर इथे मी चमच्याने हलके हाताने हे गोल असा आकार देऊन पसरवून घ्यायचे. तर तवा गरम करून घेतला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मीडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचे. तर तुम्हाला लहान मोठे कसे बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. तर आता आपण हे पसरवून घेतले तर वरची साईड सुकेपर्यंत आपल्याला हे एक साईडने भाजून घ्यायचे. तर वरची साईड सुकली की मगच आपण हे पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप मीडियमच्या वरती नाही ठेवायची, कमीच्या वर थोडीशी ठेवायची, म्हणजे ते एक साईड चांगली खालची भाजली जाते. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि वरची साईड सुकली की त्यालासुद्धा तेल लावायचं. आता हे आपण काढून घेऊया. जर निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर आपण असं उलथाण्याने जेव्हा काढतो त्यावेळेस वाटलं ना की हे भाजलेलं नाही, खाली चिकटलेलं आहे, तर भाजू द्यायचं आणि नंतरच मग पलटी करायचं. तर आता आपण हे पलटी करून घेतले. छान याला बीटमुळे रंग आलाय. तर छान खरपूस अशी एक साईड भाजून घेतली.
तर आपण ना हे गव्हाच्या पिठापासून बनवले, त्यामुळे याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण हे पटापट एकदा तवा गरम झाला की भाजून होतात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा खूप छान भाजली आहे. तर अलटीपलटी करून असं खरपूस होईपर्यंत हा नाश्ता आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपण हे चांगलं भाजून घेतले, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त एकदम खरपूस असं भाजलेलं आहे. तर दुसरंसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर परत थोडंसं तेल टाकायचं आणि परत एक वाटी एवढं मिश्रण टाकायचं. तर एका वाटीचं किंवा चमच्याचा जर अंदाज ठेवला तर एकसारखे हे बनले जातात. तर इथे आपण दुसरंसुद्धा बनवून घेतले. आता हे सुद्धा पसरवून घेऊयात आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही हे देऊ शकतात. खूप हेल्दी नाश्ता आहे. भरपूर याच्यामध्ये तुम्ही भाज्या टाकू शकतात, बटाट्याचा किस करून टाकू शकतात, बीट, बीन्स किंवा कोणतीही हिरवी पालेभाजीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकतात. आता साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि वरची साईड सुकली की यालासुद्धा तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊयात. तर हे पहा, दुसरं तर खूप छान भाजलं गेले, कारण तवा चांगला गरम झालेला आहे. तर मस्त आता हे दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर बाकीचा सुद्धा सर्व राहिलेला नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. नको आपल्याला पीठ मळायला किंवा चपात्या बनवायला, भाजी बनवायला. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं, कारण आपण याच्यामध्ये भाज्या टाकल्यात आणि फोडणी देऊन केल्यामुळे अप्रतिम याची टेस्ट लागते. तर हे पहा, मी तुम्हाला इथे दोन बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर इथे मी आणखीन 2 चमचे पाणी टाकलं आणि मिश्रण थोडंसं मी पातळ केलं. तर हे पहा, पातळ केलं ना की असे पातळ होतात. तर आपण जेव्हा हा नाश्ता बनवून घेतो त्यावेळेस असं चाळणीवरती ठेवायचं किंवा एखाद्या जाळीवरती, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि हे ओलसर अजिबात होत नाही. तर हे पहा, थंड झाल्यानंतर किती भन्नाट दिसतोय आपला हा नाश्ता. तर चपातीपासून आपण पोटभरीचा हा नाश्ता बनवलाय. अतिशय मस्त असा बीटचा रंग आलाय आणि बीटचे स्लाइस भारी दिसत आहेत. तर बाकीचे सर्व आपण असेच बनवलेत. तर आहे की नाही इन्स्टंट गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता. तर तुम्ही बनवलं नसेल तर बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या घरामध्ये तर सर्वांना हा नाश्ता खूप खूप आवडतो आणि शेजवान चटणीसोबत अप्रतिम लागतो. तर तुम्ही पाहिलंच आहे, अजिबात याला जास्त काही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हा पौष्टिक हेल्दी पोटभरीचा नाश्ता बनवून घेतला आहे. तर नक्की करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही हेल्दी रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केलं की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून अगदी 10 मिनिटांमध्ये असा पटकन नाश्ता हा बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा आहे आणि आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. कांदा आहे तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्यासुद्धा टाकू शकतात. अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाल्ला तरीही चालेल. अदरवाईज भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप टेस्टी बनतो. जे ज्वारीची भाकरी खात नाहीत त्यांना हा नाश्ता नक्की करून द्या, आवडीने खातील. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि छोटी वाटी एक तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मिडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. थोडीशी कांद्याची पात कापून घेतली, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसूण पाकळ्या जाडसर कुटून घेतले. त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर एक वाटी ज्वारीचे पीठ आहे ते आपण बाउलमध्ये टाकून घेऊया आणि पाऊण वाटी तांदळाचे पीठ टाकूया. आता यामध्ये आपण सर्व या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये बीट, गाजर, शिमला मिरचसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे कांद्याची पात घरामध्ये अवेलेबल होती त्यामुळे मी टाकल्या. अदरवाईज तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या वापरू शकता. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात त्यासुद्धा इथे वापरल्या तरी चालेल. आता आपण इथे सर्व भाज्या टाकून घेतल्यात. लहान मुलं भाज्या खात नाहीत त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, ते आवडीने नक्की खातील. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले वापरू शकतात. छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये थोडासा मी जिरा पावडर टाकून घेते आहे आणि आपण हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊयात. तर मीठ मी मिरची आणि लसूण कुटतानाच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे तुम्हाला दिसलं नसेल, तुम्हाला वाटेल की मीठ टाकलेलं नाही आहे, पण मिरची आणि लसूण जेव्हा कुटून जाडसर घेतानाच मी मीठ टाकलेले आहे. तर चवीनुसार तुम्ही इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला याची मीडियम थिकनेस ठेवायची, त्यामुळे लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून टाका आणि हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर याचे डोसे बनवायचे असेल तर तुम्ही हे खूप पातळ करायचे आणि तुम्हाला जर धिरडे बनवायचे असतील ज्वारीच्या पिठाचे तर तुम्ही याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आता मी हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेते आहे.
हा नाश्ता बनवताना थोडासा तिखट बनवायचा, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतो. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला याचा नाश्ता कशा पद्धतीने बनवायचा आहे तसं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. तुम्हाला जर कुरकुरीत याचे डोसे बनवायचे असेल तर जरा जास्त पातळ करा आणि धिरडे बनवायचे असेल तर मीडियम पीठ भिजवून घ्या. तर मी आणखीन थोडीशी हळद टाकून घेतली, कारण हळद कमी वाटत होती, आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेत. हे परत एकदा मी मिक्स करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर जिरे नक्की वापरा, नाही वापरले तरी चालेल, पण जिरेमुळं टेस्ट खूप छान लागतो. अगदी धिरड्यासारखी याला मस्त चव लागते. तर हे मिश्रण मला आणखीन थोडं घट्ट वाटतंय, तर मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बऱ्याच वेळेस असं होतं की संध्याकाळचा आपल्याला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असे पटापट याचे धिरडे बनवू शकतात आणि दह्यासोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतात किंवा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतात. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव होईल आणि मग आपण याचे धिरडे बनवून घेऊयात. मस्त असे धिरडे बनतील. तर 10 मिनिट मी ते रेस्ट करून घेतलेत. आता आपण बनवायला घेऊयात. तर 10 मिनिटानंतर मी ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मिश्रण 10 मिनिटानंतर पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट झाली. तर आणखीन 1-2 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे तळापासून हलवून घ्यायचे. पीठ ना तळाला चिटकून बसतं, त्यामुळे तळापासून हे हलवून घ्यायचे व्यवस्थित. तर चांगलं आता हे मी हलवून घेतले. आता काय करायचं, एखाद्या छोट्या वाटीने किंवा पेल्याने छोटे छोटे याचे धिरडे बनवून घ्यायचे. तर असं पसरवून एक साईडने व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. तर तुम्ही मोठे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. तुम्हाला जर एखाद्या जागेवरती जास्त मिश्रण वाटत असेल तर थोडंसं पसरवून घ्या. तसं तर याला पसरवायची गरज नाही, कारण आपण टाकतानाच ते व्यवस्थित पसरवून टाकलेलं आहे. पण जास्त पीठ वाटत असेल तर चमच्याने थोडंसं पसरवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनिट याला मिडियम गॅसवरती एक साईडने भाजून घ्यायचे. तर 1-2 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. पाहू शकतात किती छान वरची साईड सुकलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल लावूया आणि वरती सुद्धा तेल लावून घ्यायचे.
आता खालची साईड चांगली खरपूस भाजून झाली की मग आपण हे पलटी करून घेऊयात. तर भाजलं की याच्या कडा थोड्याशा अशा मोकळ्या होतात, तर साईडने सर्व कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग हे धिरडं पलटी करून घ्यायचं. वाव, मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात, मी ते तव्यात बनवून घेतले आणि खूप छान याला जाळी पडली आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. तर मस्त आता खालची साईडसुद्धा मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर चांगले भाजून घ्यायचं, थोडासा वेळ लागतो भाजायला, पण चांगलं हे भाजलं की खूप चविष्ट खमंग हे धिरडे लागतात. तर हे पहा किती छान कलर आला आहे, जाळी खूप चांगली पडली आहे, मस्त धिरडे बनलेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर दोन्ही साईड चांगल्या भाजलेल्या आहेत आणि कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे धिरडे खायला खूप छान लागतात. आता दुसरंसुद्धा सेम आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक वाटीभर मिश्रण पसरवून टाकून घ्यायचे. तर थोडंसं जाडसर आहे तिथे मी असं पसरवून घेते. आता याला तेल लावूयात आणि हे सुद्धा धिरडे आपण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तवा चांगला तापला असेल ना तर जाळी चांगली पडते याला. आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत सर्व धिरडे आपण भाजून घ्यायचे. झाकण ठेवलं की आतमध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या मऊ होतात आणि खायला चांगल्या लागतात. तर पाहू शकतात खूप छान याला रंग आलेला आहे. आता आपण हे धिरडे पलटी करून घेऊयात. थोडंसं तेल लावायचे पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस भाजली जाते. वा, मस्त होतात धिरडे, तुम्ही पाहू शकतात अजिबात तुटत नाही आहेत. तुम्हाला वाटेल ज्वारीचे पिठाचे आहेत, कसे बनतील, तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा टाकले त्यामुळे ते व्यवस्थित बनले जातात. तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये पीठ टाकायचं असेल तर तुम्ही बेसनचे पीठ 2 चमचे टाकू शकता. तर मस्त हे सुद्धा आपण खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घेतले. कलरही भन्नाट आलेला आहे. तर आता आपण हे धिरडे काढून घेऊयात. तर तवा तापला की पटापट धिरडे बनवून होतात, अजिबात याला वेळ लागत नाही. तर राहिलेले सुद्धा सर्व धिरडे मी असेच बनवून घेते. तर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर तुम्ही डोसे बनवू शकतात किंवा असे मीडियम साईजचे धिरडेसुद्धा बनवू शकतात. तर मस्त हे धिरडे बनलेले आहेत. वा, एकदम छान याला जाळी पडली आहे, रंगसुद्धा खूप भन्नाट आला आहे. तर बाकीचे राहिलेसुद्धा सर्व मी असेच बनवून घेतलेत. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता, किंवा तुम्ही जेवणातसुद्धा बनवू शकतात. तर झटपट बनवून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी, आहे की नाही भारी? तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्य तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्हाला इथे मी हातावर एक घेऊन दाखवते. हे पहा, छान हे धिरडे बनलेले आहेत आणि कडक वगैरे नाही आहेत, मऊ झालेले आहेत. तुम्हाला जर आणखीन याच्यापेक्षा सॉफ्ट पाहिजे असेल तर हे मिश्रण जाडसर ठेवा, म्हणजे खूप पातळ करू नका, घट्ट ठेवा आणि मग हे धिरडे बनवून घ्या. आणि क्रिस्पी कुरकुरीत हवं असेल तर मिश्रण पातळ बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट होणारा ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखी नवनवीन रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.